तर मित्रांनो, हे बघा, दीड किलो दोन किलोपर्यंत आहे आणि हे अर्धा अर्धा किलो, एक किलो, सव्वा किलोची काम आहे. नमस्कार, सत श्री अकाल, जय मसीह की. सगळेजण कशात बरे असतील. तर आता आम्ही
बोलता था मैं.
तयारी केलेली आहे तयारी केलेली आहे आणि हे बघा, तुम्हाला दाखवत आहे. याच्यामध्ये दाखवतोय. हे बघा, नकली मच्छ मासली आणलेली आहेत, इथे ठेवलेली आहेत आणि गल आणि शिसा चे अर्धे केलेले आहेत. सर्व हे तयार आपलं बॉक्स आहे आणि दोरलं, याला दोरलं बोलतात. याच्यामध्ये अजून दोन चार दोरले आहेत असेच. हे झाडं आहे, हे पातळ आहे आणि एक दुसरं एक आहे, हे आहे आणि दुसरं एक आहे. तर त्याच्यासाठी जर मासली आली तर पकड आपल्याजवळ आहे आणि चाकू पण आहे. चाकू तर बरोबर घ्यायला लागतोच. तर आम्ही आता फिशिंगसाठी जाणार आहोत. हे बघा, तुम्हाला रॉड दाखवतो. रॉड पण तयार केलेले आहेत आम्ही, रॉड तयार केलेले आहेत.
मैं डाल के निकाल के रखा ना, इसलिए वो ये कर रहे हो. क्या I put nail polish for my rod.
हे बघा रॉड. आणि आता आम्ही जाणार आहोत फिशिंगसाठी. मित्रांनो, आता चाललेलो आहोत आम्ही फिशिंग करण्यासाठी. हा म्हणजे हातामध्ये पण आहेत, जाले आहे आणि फिश पकडण्यासाठी दुसरं फिश आणलेलं आहेत.
मित्रांनो, आता एक बोनी झालेली आहे, तुम्हाला दाखवल्यानंतर. आणि आता जेवण करायचं घेतलेलं आहे बघा. जेवण कसं जेवण बनवलं आहे बघा,
घरगुती.
घरगुती मसाला.
Taste nice.
मित्रांनो, हा संध्याकाळचा देखावा आहे आणि रात्र आता होणार आहे. त्यासाठी टॉर्च आणि सर्व काही आम्ही आता रात्रीसाठी आम्ही आता रात्रीसाठी सर्व काही तयार तयारी करत आहोत. तर बघतच राहा आणि हा देखावा तुम्हाला असा भेटणार नाही बघण्यासाठी. समुद्राच्या मध्ये टापूवरती बघा, या साईडला पण हे बघा उत्तन पाली चौक सर्व त्या साईडला आहे, बऱ्याच लांब आहे. तर मित्रांनो, भरती संपलेली आहे, आता वट चालू आहे. आणि या साईडला बघा, तुम्हाला दाखवतो, चौकाचा डोंगर आहे. हा चिक्कर असं लांब आहे आमच्या. आणि हे उत्तन आहे. तर इथून आम्ही आलेलो होतो. आता रात्रीच्या वाजलेले आहेत नऊ वाजलेले आहेत. आणि या साईडला पण आमचे दोस्त बस बसलेले आहेत, इकडे या साईडला बसलेले आहेत. ही रात्रीची वेळ आहे. तर मित्रांनो, विश्रांती केलेली होती रात्री थोडी, दोन वाजता पण उठलेलो होतो. आणि नंतर आता इकडे सूर्योदय झालेला आहे, सूर्य वरती आलेला आहे. आणि या साईडला पण माणसं आलेली आहेत, छोटी छोटी बोट घेऊन, जाळी टाकलेली होती.
तर तुम्हाला दाखवतोय मी, दुसरी एक बोट आहे, या त्या साईडला गेलेली आहे, छोटीशी बोट आहे. तर मित्रांनो, आता चहा मांडव मांडलेला आहे, तर चहा पिऊन आम्ही आता परत जाणार आहोत. सकाळचा देखावा बघा कसा दिसतोय. आणि हे आमचे कुक बघा, इकडे कुक चहा घेऊन येत आहेत.
Good morning.
Good morning to you.
वगैरे कसं वाटतं? बोल रे ऑलरेडी कुछ.
आयडिया बघा, चालन नाही आहे,
चल बस.
चालणीची आयडिया बघा कशी.
कुचूक चाय मस्त आहे.
लेमन चाय. <laughs> काय झालं?
गरम गरम
गरम गरम पायावरच पडला. कुचूक चाय,
लेमन चाय. लेमन कोणाला घालायला पाहिजे घाला.
लेमन चाय, लेमन चाय.
कुचूक चाय.
ते अरबीमध्ये बोलतात सुलेमानी चाय, लेमन सुलेमानी चाय. लेमन असलं तर त्याच्यामध्ये लेमन टी. ए अपना बुल्ला गैंग किधर है? उधर है नीचे देखो बुल्ला.
There's no salt is in your food and all.
आणि मग मासली पकडासाठी मोठी मोठी बोट बोट इथून जवळून जात आहे असतात, कारण तिकडे पाणी खोल आहे म्हणून
Then I tell her, I like it the way it is. And I have come not now, but when I started cooking, it was there in my food. Not that I want to put less.
आता वास नाही येते धुरेचा,
हे प्रार्थना करून जातात इथून.
आता धुरेचा वास नाही आहे.
हे बघ, हात वरती केलेले आहेत.
कोणी बनवला? हा,
ही श्रद्धा आहे यांची. आणि मागून पण बोट येत आहे दुसरी एक, आणि या साईडला पण दुसरी एक बोट, म्हणजे ह्या तीन बोटी चाललेल्या आहेत, एक, दोन आणि एक तीन.
नाही नाही, ते they not come. आता even the Tandel comes out, हा.
इकडे दर्गा पण आहे, तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता. हजरत गोसपीर बाबा पोशाबीर, रूम तारीख तेवीस रज्जब. वरती लिहिलेलं आहे सेवन एट सिक्स नाईन्टी टू.
दाखवतो तुम्हाला. हे बघा.
नॉटचं सूपचं पॅकेट मिळतं ना, ते ना कवटा फोराचं.
हो, ते बेस्ट आहे.
असं.
आणि इकडे हनुमानची पण मूर्ती आहे. आणि या साईडला आपला ख्रिश्चन धर्मामध्ये क्रॉस असतो, क्रॉस पण आहे. तर मित्रांनो, ही बघा ताम आहे, हेकरू आहे, दुसरे त्या साईडला पण आहेत, त्या साईडला पण आहेत, ते गरव गरवतात, तिकडे पण आहे. दीड किलोचं हेकरू भेटलेलं आहे दुसरं एक. आणि नजारा बघा, चारी साईडला पाणी आणि आम्ही मध्ये आहोत.
गोमेर बड़ा गोमेर है, पानी के ऊपर क्यों रखा है?
देखो एक निकाला अभी,
गिरा तो भेंचोद।
निकालो निकालो इसको निकालो. क्या मिला? गोमेरा,
हा,
गोमेरा मिला. तुका वरती, तुकाचा वरती, तुका वरती, तुका. हम्म हाँ, अच्छा है फिर भी.
याला काढायला नाही होत मला.
ऑलिव्हरनी पकडलेला आहे.
हा, याला तो तो करतो.
आहे नवीन माणसाने नवीन काढलेला आहे गोमेरी. तिथे एक एक बसलेला आहे, आता तिकडे एक चाललेला आहे, त्या साईडला जाणार, त्या स्पॉटवरती जाणार आहे. मी तीन काढलेले आहेत, दोन हेकरू आणि एक ताम. तर मित्रांनो हे बघा, दीड किलो दोन किलोपर्यंत आहे आणि हे अर्धा अर्धा किलो, एक किलो, सव्वा किलोची ताम आहे.
आणि आता वाजलेले आहेत अकरा वाजून गेलेले आहेत. बारा वाजता आमची बोट येणार आहे, तर तेव्हा आपण बघू. आजच्या दिवसासाठी एवढंच. त्याचा दुसरा पण पार्ट येणार आहे. तर चला, बाय बाय.